जुना प्रभाग क्रमांक एकोणावीस नवीन चाळीस एक लहरा रोड अरिंगळे माळा नेहेमळा सैलानी बाबाचा दर्गाच्या शेजारी डांबरी रस्त्याचे खोदकाम करून रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. नागरिकांना येण्याजाण्यासाठी अडचण होत आहे. रस्त्यामध्ये चिखल साचून अपघाताचे प्रमाण वाढत आहे. ड्रेनेजची लाईन खराब असल्यामुळे शेतामध्ये त्याचप्रमाणे रस्त्यावर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरत आहे. चेंबरवरती ढापे नसल्या कारणामुळे लहान मुलांना त्याचप्रमाणे कोणालाही जीवितास धोका होऊ शकतो. स्ट्रीट लाईट चालत नाही. अशा विविध समस्यांनी येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. अशा विविध समस्या येथील नागरिकांना भेडसावत आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी अधिक माहिती दिली. तसेच परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या छायाताई गांगुर्डे यांनी लवकरात लवकर ही समस्या दूर झाली नाही तर आंदोलनाचा इशारा दिला आहे.
हा नेहेमळा दर्गा रोडच्या शेजारचा एरिया आहे. या एरियामध्ये वारंवार लाईटीची समस्या आहे, रोडची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. सांडपाणी जागोजागी सांडलंय. एवढंच काय तर पाण्यामध्ये अक्षरशः आळ्या पडल्या, त्या पण आम्ही आता बघितल्या.
पाचशे लोकांची वस्ती आहे.
पाचशे लोकांची ही वस्ती असून इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. नगरसेवक इथे वारंवार येऊन जात आहे, आज करतो उद्या करतो. अक्षरशः ह्या लोकांनी महानगरपालिकेची पावती फाडली, तरी आठ तारखेला ती पावती फाडली, आज दहा दिवस झाले अजूनही जोपर्यंत याच्यावरती समजा एक आठ ते दहा दिवसाची आम्ही मुदत देतो.
दाखवा ते आपलं कुठे आम्ही. अ दादा
दिवसात जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, या समस्यांचे निराकरण झाले नाही, तर आम्ही सर्वजण जनमार्गाने, लोकशाही मार्गाने जन आंदोलन करू असा इशारा देतो.
पाठवा एक मिनिट.
हिंदच्या डोईवर.